या शंभर घटस्फोटमधील मी सांगतो तर एकावन्न कपल्स एकत्र येतील पुन्हा. अनिरुद्ध येडे पाटील आणि शीतल म्हात्रे यांच्या घटस्फोटसाठी आपलं सहर्ष स्वागत आहे. ही जी फ्रेम आम्ही, माझा आर्ट डिरेक्टर तो करत होता, तेव्हा काही पत्रकार तिथनं जात होते, त्यांनी बघितलं. आम्ही त्यावेळेस प्रसाद दादाला मी पाहायला अडीच तास वेट करत होतो. तर ती गोष्ट मला खूप हे झाली आणि मग मला असं वाटलं की
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Mangalashtaka Returns हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्त माझ्यासोबत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश भोसले सर. सर कसे आहात?
मी खूप छान आहे.
काय सांगाल, एक नवीन आणि वेगळा विषय तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहे. पहिले तर मला विचारायचं की आपण निवडतो तेव्हा खूप वेगवेगळे विषय निवडतो, म्हणजे आम्ही याआधीही काही चित्रपटात पाहिले तर ते खूप वेगवेगळ्या विषयाचे होते, हाच विषय कसा सुचलाय?
ॲक्च्युली मी आतापर्यंत ही माझी पाचवी फिल्म आहे. मला नेहमी आवडतं की एक कॉमन न होता एक वेगळा काहीतरी मॅसेज देणारा चित्रपट प्रत्येकाने बघावा, जेणेकरून ऑडियन्सला आपण नेहमी म्हणतो की ऑडियन्स थिएटरमध्ये येत नाही, पण तिला तुम्ही जर त्या जोगं दिलं तर त्या ऑडियन्सला बोलवायची गरज नाही पडत. तो हा एक जो ड्रामा आहे प्रत्येकाच्या घरामध्ये चालणारा ड्रामा आहे. प्रत्येक जनरेशनमध्ये वेगवेगळी गोष्ट वाढत चालली आहे, बदलत चालली आहे. तर ही आत्ताच्या यूथमध्ये दोन हजार च्या काळामधली गोष्ट, आपण नाईन्टीजमधल्या गोष्टी बघतो त्यावेळेस आपलं प्रेम करायला शिकवलं, पण आताच्या काळामध्ये तुम्हाला प्रेम ज्यांना करायचं ते करता वेळेस विचार करतो की खरंच केलं पाहिजे का. तर त्या अनुषंगानं प्रेम ही गोष्ट ज्या पद्धतीने आपण तिला दोष देतोय ते दोष त्या प्रेमाला नाही आहे, मला असं वाटतं तुमच्या वागणुकीला दोष असतो. तर त्या इंटेन्सनं हा थॉट प्रत्येकाला अपिलिंग होईल आणि प्रत्येकाला आपलंसं वाटतं ही गोष्ट. त्या इंटेन्सनं हा चित्रपट मी करायचा प्रयत्न केला आणि एक ऑडियन्स म्हणून सर्वांना आवडेल हे मला नक्की माहिती आहे, कारण यातनं सध्या प्रत्येकजण जात आहे.
येस, पण जसं आता मी ट्रेलरमध्ये पाहिलं, एक वर्ड होता की इगोमध्ये येतो, हेच आजच्या जनरेशनमध्ये खूप जास्त होतं, तर यावरूनच ही गोष्ट कुठेतरी सुचली.
करेक्ट. थोडक्यामध्ये सांगायचं तर जसं आता मी तर घरदार सोडून माझं मी या क्षेत्रात पंधरा वर्षापासून आहे, तेव्हा काही गोष्टी समजल्या. इगो हा वर्डच मला एक पाच वर्षापासून समजला की याला इगो म्हणतात, हे नाही करायचं म्हणजे त्याला रिस्पेक्ट दिला म्हणजे ती गोष्ट, त्यानं नाही केलं म्हणजे त्याचा तो इगो, म्हणजे नेमका इगो नेमका आणि इगो असावा कुठं, हा थॉट जेव्हा डोक्यात आला तेव्हा समजलं की प्रत्येक गोष्ट ही घडतीये. एक खूप कपल असतात, कपलच्या व्यतिरिक्त एखादी गोष्ट त्याला सांगितलं मला पाणी आणशील का, तर तो म्हणतो तू घे ना मी थकले आहे. म्हणजे आहे कपल, तिनेही काम केलं त्याने केलं, फक्त माझी तू आहेस म्हणून तुला मी सांगितलं तर तू म्हणतेस तू घे मी थकले, याचा अर्थ काय की माझ्यामध्ये इगो आहे.
येस,
तो त्या इगोला जर बाजूला ठेवून तुम्ही जर ह्या गोष्ट मांडायचा प्रयत्न केला तर ह्या शंभर घटस्फोटमधील मी सांगतो तर एकावन्न कपल्स एकत्र येतील पुन्हा.
वा, खरंच नक्की येतील.
हा
पण सर, एवढी मोठी स्टारकास्ट घेऊन आपण जेव्हा चित्रपट करतात तेव्हा निवड कशी होते?
सांगता वेळेस मला छान वाटतं की जेव्हा ही गोष्ट कुठलाही आर्टिस्ट चित्रपटाची मला वाटतं लेंथ बघण्यापेक्षा खोली बघतो की मुळामध्ये माझं कॅरेक्टर काय आहे. जेव्हा मी प्रसाद दादा, आनंद दादा असतील किंवा मला असं वाटतं सक्षम असेल, यांना जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा ते चेहरे माझ्या समोर आले. जसं प्रसादाची एक फिल्म बघितली होती मी, दोघा तिसरा सर्व विसरा, तर त्या धाटणीचे कलाकार त्या ऑडियन्सपर्यंत पोहोचून त्यांना ते कन्व्हिन्स करायला सांगतात म्हणजे अभिनयातनं, तर तो ती पॉवर मला ही प्रसाद दादामध्ये दिसली. त्यामुळं मी कास्ट करणारा खूप मोठा व्यक्ती नाही आहे, पण डेफिनेटली मला असं वाटलं एक दिग्दर्शक म्हणून उत्तम कलाकार हा मला हा हवा आहे. त्यातल्या त्यात आमच्या अभिनयात म्हणजे फिल्मची ॲक्ट्रेस शीतलची आहे राव, त्यांचं वेळोवेळी मला जे काही सजेशन भेटायचे, मुळामध्ये ते उत्तम दिग्दर्शक आहे, पण ते करत असताना मला छान वाटलं की सगळेच कॉपरेट करणारे लोक माझ्यासोबत आहेत, तर मग का नको चांगली गोष्ट व्हायला.
येस, पण जसं याआधी प्रसाद दादासोबत काम केलेलं आहे, सो पुन्हा एकदा म्हणजे एक माणूस म्हणून त्यांच्यातलं काय आवडतं आणि कलाकार म्हणून त्यातली को- एक गोष्ट अशी भावते ती कोणती?
प्रसाद दादाचं मला एक माणूस म्हणून आपलेपण आवडतो. तो व्यक्ती जे काही ज्या व्यक्तीसोबत ज्या दिग्दर्शकासोबत फिल्म करतो त्या व्यक्तीला आहे ना म्हणजे एवढं आपलं मानतो की एक फॅमिलियर, आणि त्याच्या स्वभावामुळे असं वाटतं की या दादासोबत पुन्हा पुन्हा काम करावं. आणि अभिनयामध्ये म्हटलं तुम्ही आता धर्मवीर बघितला किंवा माझ्या जरांगे चित्रपटामध्ये जे काय अण्णासाहेब जावळे जे खूप मोठं व्यक्तिमत्व होतं, त्यांचं जो म्हणजे त्यांना तेवढं माहीत नव्हतं की ती व्यक्ती कोण आहे, पण ज्यावेळेस मी फक्त त्यांना सांगितलं ही व्यक्ती ही आहे आणि तुम्हाला दादा हे करायचंय, तर त्यावेळेस मी एक त्यांचं लुक पाहिलं. लुक टेस्ट घेत असताना मी प्रेमात ॲक्च्युली अभिनयाच्या खूप जवळ आहे. मुळामध्ये मला अभिनय करण्यासाठी या क्षेत्रात आलोय आणि ते लगेच कळतं की अभिनय हा तुमच्या डायलॉगमधनं न समजता तुमच्या डोळ्यातनं कळतो, तर तो दादांमध्ये आहे. तर मग म्हटलं दादा मी खरंच तुझ्या प्रेमात आहे. दादा म्हणे अरे तू मला नको रे, तू मुद्दामून मला चढवतो. मी म्हटलं चढवणार मी खूप लहान आहे म्हणलं दादा तुझ्यापेक्षा. आणि आणखी मला कौतुक माझं स्वतःचं, प्रत्येक असं आपण म्हणतो की स्वतःचं कौतुक नाही केलं पाहिजे, पण मला आवडतं माझं कौतुक करायला. मी दोन हजार सहामध्ये माझं गाव प्रॉपर परभणी, तर मी दोन हजार सहाला दादा एका कार्यक्रमा, दादा तेव्हा गाणं गायचा, ऑर्केस्ट्रा करायचा दादा, त्यामध्ये दादा गाणं गायचं. तर त्यावेळेस प्रसाद दादाला मी पाहायला अडीच तास वेट करत होतो. तर ती गोष्ट मला खूप हे झाली. आणि मग मला असं वाटलं की जो व्यक्तीसाठी मी मी दादाला तो फोटो दाखवला मी एका ह्या फिल्मच्या वेळेस, तर दादाने मला ओळखलं नाही, कारण तो माझ्यातलं तेव्हाचा इनोसेंटपणा, साधेपणा, एक कलेबद्दल असलेली जाण, प्रेम, तर ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा माझ्यात होत्या. तर ते मी फॉलो करत आलो. शेवटी स्वामी सोबत असतात, त्यामुळे मला कशाची कमी नाही.
येस, नक्कीच. पण आज ज्यांचे गाणे आपण ऐकायला जायचात ऑर्केस्ट्रामध्ये आणि तेच आज चित्रपटात काम करतात, ही एक खरंच खूप छान आपल्याच कामाची पोचपावती असते. पण सर, मी असं विचारेल, या चित्रपटाची ना चित्रपट तयार होत होता तेव्हाच एक हवा झालेली, एक फोटो व्हायरल झालेला येडे पाटील आणि म्हात्रे पाटील.
आणि शीतल म्हात्रे.
बरोबर, येस. आणि तेव्हा असं झालेलं की अरे घटस्फोटाची पार्टी झाली आणि असंच ते सगळी एक हवा झालेली. पण काय सांगाल की आपल्या चित्रपटाची त्या आधीच एवढी चर्चा होते ज्या जेव्हा त्या चित्रपटाची तारीख सुद्धा ठरलेली नसते.
हा,
हा एकंदरीत प्रवास कसा होता?
तो आनंद ऍक्च्युली वेगळा होता. मी मगाशीच सांगितलं की ऑडियन्सला तुम्ही काय देताय हे सांगायची गरज नसते. ऑडियन्सला आपलंसं काहीतरी चित्रपटाच्या मार्फत तुम्ही दाखवतायत तर त्यांना ते आपलंसं करून जातं मग. तर तेव्हाचा आमचा पहिला दिवस होता शूटचा आणि माझ्या ह्या फिल्ममध्ये तुम्ही बघितलं, आता ट्रेलर बघितलं, गाणे बघितले, मी जी काही पडद्यावरती गोष्ट दाखवायची असते त्यात बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही करत. तर तो ह्यूज अशी पर्सनॅलिटी प्रत्येकाची दाखवली. तर तेव्हा आम्ही सेट उभा केला होता खूप मोठा. तर तिथे अनिरुद्ध येडे पाटील आणि शीतल म्हात्रे यांच्या घटस्फोटसाठी आपलं सहर्ष स्वागत आहे ही जी फ्रेम आम्ही, माझा आर्ट डिरेक्टर तो करत होता, तेव्हा काही पत्रकार तिथनं जात होते, त्यांनी बघितलं. आम्ही पॅकअप साडेपाच करेपर्यंत ती न्यूज माझ्या मोबाईलवरती होती. म्हणजे तेव्हा एवढं प्रेम दिलं लोकांनी. आणि डेफिनेटली काय आहे, कुठल्याही सेन्सिटिव्ह किंवा कुठलीही अ, नात्याची गोष्ट तुम्हाला दाखवायची ते त्या गमतीतनं दाखवणं खूप गरजेचं आहे. तसा हा प्रेमाचा घटस्फोट सोहळा हा लोकांना आवडेल त्यानुसार ती गोष्ट लिहिली होती आमच्या डॉक्टर भालचंद्र गायकवाड रायटर यांनी. सो डेफिनेटली सर्वांना आवडेल. आणि अ, खूप जास्त या चित्रपटाचा माझा प्रवास आहे. अ, कोविडच्या तेव्हा माझा पहिला दिवस होता शूटचा, तर ते करत असताना आज दोन हजार पंचवीस उलगडं आहे. तर तो काळ, ती गोष्ट, त्या इमोशन्स आणि ती अ, गोष्टीसोबत असलेली मेहनत आज मला ती पाहायला भेटली आणि छान वाटलं.
येस, नक्कीच. आणि सगळ्या प्रेक्षकांना ते पाहताना आवडेलच. पण सर काय सांगाल की प्रेक्षकांना आता अपील करायचं असेल की या चित्रपटातनं प्रेक्षक जेव्हा हा चित्रपट बघतील तेव्हा काय घेऊन जातील, तर काय सांगाल प्रेक्षकांना?
चित्रपट पाहत असताना मला एक, मी काही अ, माझं फार अ, जास्त वय नाही आहे, पण मी माझ्या वयाच्या मॅच्युरिटीनुसार किंवा जे काही दहा बारा वर्षे घरदार सोडून मी जे काही शिकलो आहे, म्हणजे मेट्रो सिटीमध्ये असेल किंवा वयस्कर फ्रेंड सर्कलमध्ये, मला एक गोष्ट जाणवली आयुष्यामध्ये. आज आहात तुम्ही, उद्या नाही येत. प्रेम एकदा होतं किंवा मैत्री एकदा होते, एक नातं सहज जाता जाता एखादी गोष्ट आपला मा- आपला मित्र बनून जातो आयुष्यभरासाठी. त्या नात्यामध्ये एक जागा असली पाहिजे आणि त्या जागेला तुम्ही कधी इगोमध्ये मापलं नाही पाहिजे. तो इगो बाजूला ठेवून जर तुम्ही जगलात तर तुम्हाला मग पैसाही मोठा नाही वाटणार आणि तुम्हाला तुमचा स्वतःचा अहंकारही मोठा नाही वाटणार. ही गोष्ट प्रत्येकानं घेऊन जाणार आणि डेफिनेटली आताच्या अ, काळाला ही गोष्ट गरजेची आहे आणि मी ज्या पद्धतीनं मांडले ते प्रत्येकाला एक अपील होईल एवढं मला वाटतं.
येस, नक्कीच सर. आणि thank you so much sir आणि ऑल the very best या चित्रपट.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.